मूकबधिरांच्या क्षेत्रामध्ये शंकर बाबा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं काम चा चालू आहे याची माहिती अनिल देशमुख आणि बाकीच्या सहकाऱ्यांच्याकडून माझ्या कानावर आली. आणि अमरावती जिल्ह्यामध्ये आज असताना घाई गर्दीत का होईना या संस्थेला भेट द्यायचं आम्ही ठरवलं आणि इथे आल्याच्या नंतर इथं आलो नसतो तर कदाचित चूक झाली असती, काही विसरले असतो, याची प्रचिती मला आली. काही गोष्टी कुणाच्या हातात नसतात. कुणाला दृष्टी कमी आहे, कुणाला ऐकायला कमी होतं, कुणाला शारीरिकदृष्ट्या काही अवयवाची कमतरता आहे आणि त्यामुळे जीवन कसं जगायचं हा प्रश्न आहे. पण इथं आल्याच्या नंतर त्यांचा आत्मविश्वास वाढवून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या संबंधीची मोलाची कामगिरी ही शंकरबाबांच्या संस्थेमध्ये गेली अनेक वर्ष होते. या त्यांच्या कामाला मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. तुम्ही हे जे काम करताय या कामाला तोड नाही. या कामाच्या पाठीशी आम्ही सगळेजण कधीही काही कसलंही संकट आलं तर तुम्ही हक्काने आम्हाला सांगू शकता, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
क्या बात. डोळे पहा, लहानपणच्या मुलाचे डोळे आहे, त्या डोळ्यावर एक शेर सुनवतो का यांच्यामध्ये काय ताकद आहे. ये नजर की नैरंगिया न पूछ, ये नजर की नैरंगिया न पूछ, ये नजर हकीकत में वो नजर है, अरे जो उठे तो बिजली पना मागे, झुके तो आलम तबाह कर दे. त्यांनी जर नजर अशी केली तर इकडला हवा जाते सगळं राजकारणांचा, इकडे केली तर म्हणते लंबे सुंदा. आणि शेवटी हार नाही मानून झाले. उन्होंने क्या बोले है, मैं कैसी डाल दूं तलवार आगे दुश्मन के, मैं कैसी डाल दूं तलवार आगे दुश्मन के, सर मेरा बदन से अभी जुदा हुआ ही नहीं.
वाह वाह वाह, क्या बात है.
म्हणून तुमचा सर जुदा होगा नाही. अनिल देशमुखांना विनंती करतो. आज ह्या भारतातल्या राजनीतीचे सगळ्यात चाणक्य आहे हे तुमच्या लोकांना माहीत आहे. आणि मी कधी यांच्याशी माझे लहानपणचे चाळीस वर्षापासूनचे संबंध आहेत.
त्यांना जी पहिली मुलगी झाली होती त्यावेळेस तिथे होतो मी बारामतीच्या पुण्याच्या हॉस्पिटल. तो मुद्दा जाऊ द्या, पण चाळीस वर्षाचं राजकारणाशी मी त्यांच्याशी दूर राहिलेलो आहोत आणि त्या कारणानं मी ह्या समाजसेवेमध्ये पडलो. पण त्यांची माझी ओळख इतकी आहे का विचार आज मी सांगू शकत नाही. पण आज इथे आणायला कारण का हा माणूस काम करणार आहे. मी त्यांच्यावर शेर दिला आहे, फोटो दिलेला आहे. क्या मैं कैसी डाल दूँ तलवार आगे दुश्मन के, सर मेरा बदन से अभी जुदा हुआ ही नहीं, हे ते बोललेले आहेत ना. मग अठरा वर्षानंतर ते मुलं कुठे जातात? कोणी नोंदच घेत नाही. पैसा द्यायला तयार आहेत, ग्रँट द्यायला तयार आहेत, पण पुनर्वसनाचं काय? ह्या सगळ्यात आहे. आणि तुम्ही पहा पवार साहेबांनी किती जा हा किती जाणीवबाज माणूस आहे का त्यांनी गांधारीला टाळ्या वाजवल्या आणि रुपा नागपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये भरती आहे, मी तिला पाहायला जाईल हेही म्हटलं. आणि इतकी तब्येत खराब असेल माझ्या मुलांच्याकडून त्यांनी चहा स्वतःचा त्यांनी दिला, हे एक फार मोठी. आणि गाण्याच्यावर त्यांनी टाळ्या वाजवल्या. हा गुणधर्म नवीन राजकीय लोकांसाठी फार महत्त्वाचा आहे, फार महत्त्वाचा. आणि मीडियाने आज इतकं उचललं का ते नवल करून आले. हर्षवर्धन साहेब म्हणजे का आमच्या इथे कोणी मीडिया आले नाही आणि इथे मीडिया आली, त्याला कारण का तुमचं प्रेम होतं, मीडिया होतं म्हणून मी पुढे गेलो. मी आज तुमच्या माध्यमातून शासनाला करतो आणि हे काम मोदी करू शकतो, म्हणून आपण माझी ही बाजू पवारसाहेबाचं भाषण मोदीपर्यंत पोहोचून द्याल. आणि हा कायदा झाला तर एक लाख मुलं मुली रिमांड होमच्या बाहेर जाणार नाही. वज्र मॉडेलबद्दल आपल्याला माहीत आहे. आपले संपूर्ण लोकांचे मी आभार मानतो आणि मला जे सहकार्य केलं त्याबद्दल शब्द नाहीत.